Audio Jungle. Audio Jungle.
आदाब, नमस्कार, सत श्री अकाल, जय भीम मित्रांनो. मी सादिक शाह, Badnera mandal News चॅनलसाठी आपले स्वागत आहे. पाहूया आजची बातमी. डेबूजी नगर रहाटगाव येथील नवबौद्ध अनुसूचित जाती घटकातील नागरिकांचा कलेक्टरवर मोर्चा. घरपट्टे किंवा PR card देऊन घरकुल योजनेचा लाभ देण्याची मागणी. डेबूजी नगर शासकीय ITIच्या मागे रहाटगाव अमरावती सर्वे नंबर 117 झोन क्रमांक 1 येथील नवबौद्ध अनुसूचित जाती घटक व इतर नागरिकांनी दिनांक 3/10/2024 रोजी युवा स्वाभिमान पार्टीचे विदर्भ प्रदेश उपाध्यक्ष रवी वानखडे यांच्या नेतृत्वात जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला होता. मोर्चा काढून जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर करण्यात आले. निवेदनामध्ये डेबूजी नगर येथील नागरिक मागील 40 वर्षापासून राहत आहे. प्रशासनाने सर्व रहिवासी नागरिकांना घरटॅक्स पावती, शासकीय शौचालय, वीज, पाणी पुरवठा, रोड, नाली व इतर सर्व शासकीय योजनांचा लाभ दिला आहे, परंतु अद्यापही घरपट्टे किंवा PR card दिले नाही. डेबूजी नगर रहाटगाव अमरावती सर्वे नंबर 117 ही जमीन सरकारी असून जिल्हा प्रशासनाच्या ताब्यात आहे. सन 2011 पूर्वीपासून राहत असलेल्या नागरिकांना नियमानुकूलित करा असा शासन निर्णय आहे. झोन क्रमांक 1 मनपा प्रशासनाने डेबूजी नगर येथील नागरिक 2011 पूर्वीपासून राहत आहे असे पत्र देखील डेबूजी नगर येथील नागरिकांना दिले आहे. तरी शासनाने घरपट्टे देऊन घरकुलचा लाभ द्यावा. जर प्रशासनाने 10/10/2024 पर्यंत डेबूजी नगर रहाटगाव येथील नागरिकांना न्याय न दिल्यास सर्व नागरिक आपल्या मुलाबाळासह जिल्हाधिकारी कार्यालय प्रांगणात आमरण उपोषण करून तीव्र आंदोलन करणार अशी चेतावणी डेबूजी नगर रहाटगाव येथील नागरिकांनी जिल्हा प्रशासनाला दिली आहे. निवेदन सादर करताना युवा स्वाभिमान पार्टीचे विदर्भ प्रदेश उपाध्यक्ष रवी वानखडे यांच्यासोबत जितेंद्र मेटांगे, गणेशदास गायकवाड, सुरेश लांडगे, गजानन सिरसाट, विक्की इंगळे, विजय गुडदे, जय किसन कीर्तनकार, अक्षय बागडे, रोहित धंदर, त्रिशला मेटांगे, मनीषा इंगळे, सुषमा आठवले, छाया गवई, कल्पना खंडारे, प्रीती गुडदे, लक्ष्मी इमाने, राजवंती वाघपांजर, लक्ष्मी गवई, ममता पर्वतकर, बबिता निरगुळे, इंदू खंडारे, प्रतिभा तंत्रपाळे, उमा तायडे, मेघा वानखडे, पंचफुला खंडारे, कमला तायडे, गीता भुजाळणे, शोभा नवाडे, पद्मा बागडे, पद्मा धांडे आदी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमरावती येथून प्रतिनिधी सादिक शहाची रिपोर्ट, कॅमेरामॅन साजिद शहासह. पाहत रहा Badnera mandal News चॅनल. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू
आमचे सासू सासरे वारले, आम्ही पण राहून राहिलो, आम्ही वारायचा टायम आला, आमची लेकराचे लग्न झाले, अजून त्याला घरदार नाही, आम्ही कसं राहायचं तिथं डेबूजी नगरमध्ये?
सर, एक फक्त.
इतल्या वर्षापासून आम्ही इथं आहे. आम्हाला काही घर नाही, काही नाही.
आम्ही इथल्या वर्षापासून राहत आहो इथेचा. आम्हाला काही घरकुलाचा लाभ नाही, काही नाही.
आता हो, आमची प्रशासनानं काही सोय केली नाही आतापर्यंत. आम्हाला PR card नाही आम्हाला.
त्यानंतर आमच्या इथं नाल्याची सोय नाही आहे, संडासची सोय नाही आहे आणि अजून रोड नाही.
मी डेबूजी नगरमध्ये 40 वर्षापासून राहत आहे. आम्हाला म्हणजे कोणतीच सुविधा नाही आहे आणि काहीच नाही. आमचे छोटे छोटे लेकरं आहे, आम्ही काय करायचं?
आम्ही आमचे लहान लहान मुलं घेऊन 40 वर्षापासून तिथे वास्तव्य करत आहोत आणि प्रशासन आम्हाला उडवाउडीची उत्तरं देत आहे, आमच्याकडे लक्ष देत नाही आहे.
नाही आहे ना PR card झालेला आहे ना आमचं घरकुलचं आलेलं आहे. आमचे लहान लहान लेकरं आहे, आमच्या लहान लहान लेकराचा अधिक काहीच हे झालेले नाही आहे, कोणतीच सुविधा नाही आहे त्या तिथं डेबूजी नगर.
वर्षापासून आम्ही डेबूजी नगरमध्ये इथं रहिवासी आहे, तरी आम्हाला घरकुल, PR card याचा कशाचाही लाभ दिला नाही. त्याच्यामुळं आम्ही निवेदन दिलं. आमचं जर निवेदन पूर्ण करण्यात नाही आलं तर आम्ही आमरण उपोषणासाठी बसणार. आमचं कमी जास्त झालं तर त्याला प्रशासकीय जिम्मेदार राहणार.
मुलं आहे तिथं साप, बिच्छू अशा सगळ्या गोष्टीचा आम्हाला तिथं भीती आहे, पण प्रशासन या गोष्टीवर कशाचंही लक्ष देत नाही आहे. पण तरी बी आम्ही कलेक्टर ऑफिसमध्ये आलो, आम्ही निवेदन दिलं, आम्ही तिथं आमची हालाकीची परिस्थिती सांगितली, तरी पण प्रशासन आम्हाला आश्वासन.
खूप लांब आहे, आम्हाला रस्त्याची सोय नाही आहे, घराची सोय नाही आहे, आम्ही अशा अडचणीतून जात आहे. आज आम्ही कलेक्टर ऑफिसला आलो, तिथं आम्ही निवेदन दिलं. जर त्या कलेक्टर ऑफिसमध्ये आमचं निवेदन स्वीकारलं नाही तर आम्ही उपोषण.
मी डेबूजी नगरमध्ये 40 वर्षापासून राहत आहे. आम्हाला म्हणजे कोणतीच सुविधा नाही आहे आणि काहीच नाही. आमचे छोटे छोटे लेकरं आहे, आम्ही काय करायचं, कसं राहायचं आणि आम्हाला काही.
आज सन्माननीय आमदार रविभाऊ राणाजी यांच्या आदेशावरून डेबूजी नगर रहाटगाव अमरावती येथील नागरिकांचा विषय घेऊन सन्माननीय जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी आलो होतो. मागील 40 वर्षापासून डेबूजी नगर येथील नागरिक त्या ठिकाणी राहतात, परंतु त्यांना अद्यापही PR card किंवा घरपट्टे प्रशासनाने दिले नाही. PR card किंवा घरपट्टे तर दिलेच नाही, परंतु कोणत्याही प्रकारचा घरकुल योजनेचा लाभ सुद्धा त्यांना दिलेले नाही. तुम्ही पाहू शकता, लहान लहान लेकरं आज 70-70, 80-80 वर्षाच्या म्हाताऱ्या वयोवृद्ध लोक या ठिकाणी आलेले आहे की मागणी करून राहिले की साहेब, आम्ही एवढ्या दिवसापासून इथं राहतो, परंतु आम्हाला अद्यापही आमच्या आज तिसरी पिढी त्या ठिकाणी राहून राहिली, परंतु अजूनही आम्हाला घरकुल योजनेचा लाभ भेटला नाही, आम्हाला घर नाही. म्हणून आम्हाला तात्काळ त्या ठिकाणी शासनाचा निर्णय आहे, एवढं चांगलं राज्यामध्ये सरकार आहे, शिंदे साहेब असतील, फडणवीस साहेब असतील, आमचे अजितदादा पवार असतील, यांचं एवढं चांगलं सरकार आहे. त्या सरकारला आमच्या आमदार रविभाऊ राणाजी युवा स्वाभिमान पार्टीचा पाठिंबा आहे. असं असताना जर आमच्या अमरावती जिल्ह्यातील लोकांना न्याय मिळत नसेल तर हे खरोखर शोकांतिक आहे. म्हणून माझी जिल्हा प्रशासनाला विनंती आहे महानगरपालिकेला विनंती आहे की समन्वय साधून त्यांचा तात्काळ आपण विषय मार्गी लावला पाहिजे. आम्ही दिनांक 10 तारखेपर्यंत, 10/10/2024 पर्यंत त्यांना सांगितलेलं आहे, जर आमचा विषय मार्गी लावला नाही तर आम्ही याच ठिकाणी आमरण उपोषणाला बसू आणि तीव्र आंदोलन करू आणि त्यावेळेस जर काही नुकसान झालं त्याला प्रशासन जबाबदारी देईल राहील, अशा प्रकारची निवेदन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयाला दिलेलं आहे. सन्माननीय कटियार साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही तात्काळच तुमचा विषय मार्गी लावतो आणि तुम्हाला घरकुल किंवा घरपट्टी PR card कसं देता येईल तसं नियोजन आम्ही करतो, असं आश्वासन जिल्हाधिकारी साहेबांना दिले.